नमस्कार मंडळी, आज आपण श्री क्षेत्र गोंदवले येथे चाललो आहोत. आपण पहिल्यांदा थोरले राम आणि धाकटे राम हे दोन आपण मंदिरे करणार आहोत. ब्रह्मचैतन्य महाराज समाधी मंदिर यांचे प्रवेशद्वार तसेच समाधी मंदिर इथला परिसर आपण बघत आहोत. येथे डिसेंबर महिन्यात उत्सव असतो. लाखो भाविक दर्शनासाठी गोंदावले येथे येतात. तसेच गोशाळा व भक्तनिवास आहे. भव्य असे प्रसाद मंडप सुद्धा आहे.